Hello guys, welcome to my channel, second vlog. So हां, सगळे मला सगळे बोलत होते की भाई, कधी तुमची सेकंड व्लॉग येणार, म्हणजे तुझा सेकंड व्लॉग कधी येणार आहे? So <clears throat> yes, second vlog here, okay. So आज या व्हिडिओमध्ये आज सगळे ॲक्टर्स येणार आहेत, ओके, आणि ॲक्ट्रेस येणार आहे, ओके. सो त्या ॲक्ट्रेसमध्ये अमृता खानविलकर त्या येणार आहेत आणि मग नंतर दुसरी गोष्ट प्रसाद ओक, मग नंतर स्वप्नील जोशी अँड ऑल आणि एक काय बोलतात डायरेक्टर, हां, डायरेक्टर, हो, काय त्यांचं नाव, नाव विसरलो मी, सॉरी. हां, प्रसाद ओक, ओके, प्रसाद ओक येणार आहेत, ओके. ते झालं आहे त्यांचं आणि आज ते येणार आहे. त्यांचा एक म्हणजे प्रसाद ओकने एक मूवी दिग्दर्शन केलं आहे, तर मग त्यांची एक मूवी हे करणार आहे. आणि मग नंतर दुसरी गोष्ट आहे, तर मग काहीतरी इंटरव्ह्यूज अँड ऑल ते सगळं चालणार. मग नंतर आपण एक टाईमला म्हणजे ही इव्हेंट आहे, जो इव्हेंट आहे ना, हा फक्त मोस्टली RSC स्टुडंटसाठी होता असं मला बोलत होते, पण नंतर सगळेजण व्हॉलेंटियर्स आलेच होते, म्हणजे सॉरी, आता ऑडियन्स आले होते, बसले होते, ओके. मग नंतर मी त्यांच्याजवळ फोटोज पण काढलेले आहेत, सॉरी, म्हणजे मी फोटोज काढणार आहे त्यांच्यासोबत, ओके, कारण की मला असे फोटोज काढायला खूप आवडतं त्यांच्यासोबत, कारण की मग नंतर एक असं बोलतात ना की एक मेमरी राहिली पाहिजे की बाबा हा मी फोटोज काढले अँड ऑल असं आहे. सो आता चालू होईल लवकरच, 9 वाजेपर्यंत चालू होतील. 9 वाजेपर्यंत आपल्याला रिपोर्टिंग टाईम आहे आमच्या एरियामध्ये, हॉस्पी एरिया. हॉस्पी एरिया जी ही असते, ही आमची हॉस्पी एरिया आहे, तिथे आम्ही सगळी गोळा होणार आहोत. सो बघू आपण 9 वाजेपर्यंत भेटू परत.
2 hours later.
Sushila सुजीतचे दुसरे निर्माते निलेश राठी. पॅनोरमा स्टुडिओचे chief business officer Muralidhar Chatwani sir. Panorama स्टुडिओचे chief executive officer Rajesh Menon. Panorama स्टुडिओचे chief finance officer Ravi Awati. आता तुम्हाला मजा येणार आहे. आता मी स्वागत करतोय महाराष्ट्राचा सुपरस्टार, चॉकलेट हिरो, माझ्या इतकाच गोड, स्वप्नील जोशी.
सिनेमाचा हिरो आणि निर्माता स्वप्नील जोशी. यापुढे मी ज्याचं नाव घेणार आहे आणि जे मंचावर येणार आहेत त्यांचा दरारा ते आल्यावर कळेलच तुम्हाला. सिनेमाचे दिग्दर्शक, निर्माते आणि या क्रेझी आणि मॅड सिनेमाची कथा ज्यांच्या डोक्यातून आली, प्रसाद ओक सर. मी मुरलीधर चटवानी सरांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत मांडावं.
हा क्षण खूप खास आहे, कारण पंचशील एंटरटेनमेंट आणि बिग ब्रेनचा पहिला वहिला चित्रपट आहे. आमची पहिली वहिली निर्मिती आहे. प्रसाद, मी, संजय मेमाणे, मंजू, आम्ही सगळे मिळून. आणि आमचा पहिला वहिला लेखक जो आहे तो अजय आहे. एकदा अजयसाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. आणि अजय रुईयाचा पोरगा आहे. आजपर्यंत रुईयानी अक्षरशः हजारो कलाकार, तंत्रज्ञ, आर्टिस्ट मराठी, हिंदी, वेगवेगळ्या जागतिक भाषेतल्या चित्रपटांना दिलेली आहेत. हॉलिवूड असो, बॉलिवूड असो, रुईयाचा माणूस जगभर सगळीकडे आहे, सगळ्या क्षेत्रात अग्रगण्य आहे. त्यामुळे आमच्यासाठी खूप इमोशनल कनेक्ट होता की पहिला वहिला इव्हेंट, पहिलं वहिलं काही ॲसेट जो आम्ही लॉन्च करू तो रुईयात व्हायला पाहिजे. आणि अजय म्हणला की रुईयात केला नाही तर मी भूक हडताळला बसणार म्हणून. त्यामुळे आम्ही रुईयाला आलो. आम्हाला खूप भारी वाटतंय, रुईयाला येणं होत राहतं.
A few inches later.
DJ वाजव रे.
दार उघड चिवताई, दार उघड.
अरे पण नाही ना उघडत आहे.
लागले ते नशिबाचे बांबू, ओढून टाणून हँडल मोडून पाहिले मारून चार डग. पण किती वेळ कोणीतरी फिरवलंय लिंबू, लागले ते नशिबाचे बांबू. छडी जादूची वापर किंवा अल्लादीनचा दिवा रग. लटांड झालं या चिवताई चिवताई दारुघड, अंगाशी आलं या चिवताई चिवताई दारुघड. अगं लचांड झालं या चिवताई चिवताई दारुघड, अंगाशी आलं या चिवताई चिवताई दारुघड. लचांड झालं या चिवताई चिव.
Much, much, much later.
उपाय करते काही, मारून बघते धक्का. उशीर झाला कितीतरी, प्लॅन करूया पक्का. उपाय करते काही, मारून बघते.
12 seconds later.
चिवताई दार, अंगाशी आलं या चिवताई चिवताई दार.
अंगाशी आलया चिऊ ताई चिऊ ताई दार उघड ना.
You know what happens when people come in the college? What happens come in?
मी रियाला
What happens? What?
What happens when people come in college and you are the hospice का Hospice celeb का TL, whatever that is.
Hello.
I don't want anyone to come in this college. Please don't come. I will recommend if you don't come because it's very hectic for us. अरे यार, गंदा आदमी साला, लड़के को छूता है, शर्म आ रहा है यार. हट साला, लड़कों को छेड़ता है.
कोऑर्डिनेटरला कसं वाटतंय?
इधर सेलेब नहीं है, सेलेब इधर आएंगे.
मीटिंग मध्ये
ऊपर गए.
This is
खाने जा रहा हूँ मैं, बाद में बात करता हूँ.
ए, मेरे लिए लेके आ कुछ.
हाँ.
फ्रँकी वगैरह लेके आना.
चलेगा.
मेरे लिए एक मिसळ पाव.
ना चमाट.
मिसळपाव कुठून? ह्याला म्हणतात कोऑर्डिनेटर.
कोऑर्डिनेटर.
नहीं, मेरे को बात ही नहीं करना, मीटिंग में सुन लो तुम लोग.
कौन सा मीटिंग? एक खाने लेके आओ भाई.
Hold a meeting in this week to tell people that you all need to behave like you are in a team.
मेरे को नहीं पता.
Ajit पण येतो तिथे.
मी पण येते.
लफडा होतोय, लफडा होतोय भाई, लफडा.
This is Tanisha, RTL.
TL.
Soon gonna be a coordinatrice.
Coordinator next year. आम्हाला TL बनवा.
If I am alive.
आम्हाला TL बनवा. तुमची अर्धी कामं आम्ही सोपी करू.
माझ्या हातात नाही आहे.
ह्याला ह्याला काय नको बनवा.
अजित ईश्वरीला बोला.
अजितेश्वरीला बोलून आता ते दोघं आमचं ऐकत नाही. तू ऐकतेस आमचं.
कोण बोलणार?
हमारा नेता कैसा हो, तनिषा जैसा.
ये सिर्फ मस्के लगाने के काम है.
ओके, आज काय आहे माहिती आहे? आज इव्हेंट कुछ तो आहे गाईस. आज कुठला तरी इव्हेंट आहे, तर मग तिकडे आज आपलं काय बोलतात, काय आज कुठला इव्हेंट आहे म्हणजे?
Song launch.
हां, सॉन्ग लॉन्चवाला इव्हेंट आहे.
Trailer launch. बंद केलं म्हणे. अरे ए दादा.
हे तर रोजच होणार आहे. तर मग आपण बोलूया की आज आमच्या कॉलेजमध्ये कोण आलं आहे, मंजिता ओक, <clears throat> प्रसाद ओक, मनाचा स्वप्नील जोशी अँड ऑल, त्याचे मग प्रोड्युसर टीम्स आलेले आहेत आमच्या कॉलेजमध्ये. सो ते बोलवले की आम्ही आपल्याला जर पहिलं जर हे करायचं असेल, स्पॉन्सर नाही बोलायचं, पण PR करायचं असेल तर पहिला कॉलेज आमचं रुईया असणार आहे. ओके, सो या असं आहे. आता बघूया.
हाय, सॉन्ग लॉन्च इव्हेंट आहे. वरती स्वप्नील जोशी आलेला आहे, गश्मीर महाजनी पण आलाय, तो आधी पण येऊन गेलाय. अमृता खानविलकर आणि त्याचं नाचून झालंय. मयांक ओकचे आईबाप आले आहेत.
झाला आजचा दिवस संपला. दुपारचे 2 वाजले, 2:43 असेच पकडा, कारण की मी व्हिडिओ करतो तर मला काय वेळ दिसणार नाही तसं, पण मी तुम्हाला एक्झॅक्ट नाही पण अराउंड मी तुम्हाला सांगितलं आहे. ओके, सो हां, बॅक टू the point. झाला आजचा दिवस झालेला आहे. आम्हाला बोलत होते की बाई 4 वाजेपर्यंत असणार आहे म्हणून चल ठीक आहे, तेवढा काही इश्यू नव्हता, जेवणाचा पण काही प्रॉब्लेम नव्हता. पण याला आम्हाला खूप लवकरच सोडलं आपल्याला, अराउंड 1-2च्या दरम्यान तरी झालं होतं आपलं. सो आम्ही झालं आपलं ते संपलं सगळं. आणि बाकीचे काय हॉस्पिटलची काय थोडीशी काय कामं राहिली ती करायची होती, बाकी सगळं झालेलं आहे. आता आम्ही पण निघतोय घरी. आता बघू घरी जातो आणि मग नंतर रेकॉर्डिंग करू, सॉरी काय बोलतात एडिटिंग अँड ऑल ते सगळं करू. एडिटिंग करेपर्यंत दिवस जाईल. ओके, एडिटिंग करेपर्यंत दिवस जाईल, मग नंतर अपलोड करेपर्यंत वेळ जाईल. प्लस बघू येईल लवकरच. सगळे तसेही बोलत होते ना की सेकंड ब्लॉग कधी येणार आहे, सेकंड ब्लॉग कधी येणार आहे, तर मग आला आहे. Okay, so yes, so I hope you like this video. Like, share and subscribe to my channel for more upcoming videos. Okay, bye bye.